नमस्कार, मी Gitanjali Kekre, group of media चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
कोडोली गावातील कोडोली वारणानगर रोड, पोकले फाटा व तलाव परिसर या भागात सध्या घाणीचे साम्राज्य पसरले असून ठिकठिकाणी कचऱ्याचे ढिगारे रस्त्यावरच पडले दिसत आहेत. त्यामुळे या परिसरातील नागरिकांना प्रचंड दुर्गंधीचा सामना करावा लागत आहे. परिणामी नागरिकांच्या आरोग्यावरही गंभीर परिणाम होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. पावसाळा सुरू झाल्याने या साचलेल्या कचऱ्यातून साथीचे रोग फैलावण्याची भीती व्यक्त केली जात आहे. डासांची संख्या वाढल्याने डेंग्यू, मलेरिया यासारख्या रोगांचा धोका वाढला आहे. स्थानिक प्रशासनाकडून वेळेवर स्वच्छता न झाल्याने नागरिकांमध्ये संतप्ताचे वातावरण आहे.
मी उदय पाटील, तंटामुक्त समितीचा सदस्य. कोडोली गावामध्ये अनेक दिवसापासून कचरा उठावाची समस्या निर्माण झालेली आहे. तरीही ग्रामपंचायतीने काही कचरा उठावाच्या गाड्या देऊन कचरा उठवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरीही दत्तमट्टीजवळ, पावतकाजवळ, कोडोली हायस्कूलच्या जवळ अजून एक कचरा तसाच पडून आहे. त्यामुळे लोकांचं आरोग्य धोक्यात येण्याची शक्यता आहे. ज्या ज्या भागात कचरा साठलेला आहे त्या त्या भागातल्या नागरिकांनी त्या त्या भागातल्या ग्रामपंचायती सदस्यांना विनंती करून कचरा उठावासंदर्भात आग्रह करावा. तसेच आत इथून पुढे सुद्धा नागरिकांनी जागरूक होऊन ग्रामपंचायतीच्या सदस्यांना त्या त्या कार्य त्या त्या ग्रामपंचायतीच्या ग्रामसेवकांना विनंती करून कचरा उठावाची पूर्तता करण्यासंदर्भात विनंती करावी. पावसाळ्यात दिवस असल्यामुळे डेंग्यूसारखे आजार, हिवताप, डासांचं प्रमाण वाढण्याची शक्यता असल्याने ग्रामपंचायतीने त्या त्याची तात्काळ निर्गत व्यवस्था करावी असे मी आवाहन करतो.
या पार्श्वभूमीवर ग्रुप ऑफ मीडियाच्या प्रतिनिधींनी कोडोली ग्रामपंचायतीशी संपर्क साधला असता उपसरपंच डॉक्टर प्रशांत जमने यांनी असे सांगितले की गावातील सर्व प्रभागांमध्ये एक दिवस आड कचरा गोळा करणारी गाडी जात आहे. नागरिकांनी आपला कचरा गाडीत टाकावा. ज्या ठिकाणी गाडी पोचत नाही त्या भागातील नागरिकांनी संबंधित ग्रामपंचायत सदस्य, उपसरपंच, सरपंच किंवा ग्रामपंचायत कार्यालयाशी त्वरित संपर्क साधावा.
कोडोलीतील सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे. दिवसेंदिवस कचऱ्याची समस्या जटिल होत चालली आहे. तर कोडोली ग्रामपंचायतच्या वतीनं एक दिवसाआड सर्व प्रभागामध्ये कचऱ्याची गाडी येत आहे. तर सर्व नागरिकांनी आपापला कचरा, ओला कचरा व सुका कचरा कचरा गाडीतच टाकावा व होणाऱ्या रोगराई त्यातून दुर्गंधीपासून गावाचा बचाव करावा. जे लो ज्या ठिकाणी घंटागाडी येत नाही त्या ठिकाणी लोकांनी आपापल्या सदस्यांना किंवा ग्रामपंचायतील सरपंच, उपसरपंच किंवा प्रशासनाला वेळोवेळी कळवावे व होणाऱ्या कचऱ्याच्या दुर्गंधीपासून गावाचा बचाव करावा आणि गाव आपलं स्वच्छ पर्या स्वच्छतामुक्त स्वच्छता गावाची स्वच्छता ठेवून होणाऱ्या सर्व रोगराईपासून गावाला वाच वाचवण्याविषयी विनंती आहे आणि आपला परिसर आणि आपलं गाव स्वच्छ ठेवावं एवढीच विनंती ग्रामपंचायतच्या वतीनं आम्ही करत आहोत.
प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देत तातडीने उपाययोजना कराव्यात अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.